नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2024 मधील पेपर 2चे गणित या विषयावर आलेले प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 91 ते 100 आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे पहा, जर 1/√3 वजा 1/√2 अधिक 1/√6 बरोबर ए वर्गमुळात 3 वजा बी वर्गमुळात 2 अधिक सी वर्गमुळात 6 असेल तर ए अधिक बी अधिक सी बरोबर किती? प्रश्न एकदम सोपा आहे पहा. आपल्याला करायचं आहे काय, फक्त हे जे दिलेलं आहे ना आपल्याला समीकरण म्हणून आपल्याला, तर याच्यामध्ये कम्पेअर करायचं. पहिलं ह्याच्यासोबत कम्पेअर करायचं, दुसरा दुसऱ्यासोबत कम्पेअर करायचं आणि तिसरा तिसऱ्यासोबत कम्पेअर करायचं. तसं जर केलं तर आपल्याला ए बी आणि सीच्या किमती भेटून जातील पहा. आता इथं पहा, पहिलं आहे 1/√3, बरोबर. त्याचं कशासोबत कम्पेअर करा, इथं आहे ए वर्गमुळात 3 म्हणजे is equal to ए वर्गमुळात 3. याच्यावरून आपल्याला काय भेटणार आहे, ए ची किंमत भेटणार आहे. कशी, वर्गमुळात 3 ने ए ला गुणलेलं असतं तर इकडे काय करणार आहे, भागणार आहे आपण, म्हणजे त्याला 1/√3 गुणले वर्गमुळात 3 होईल. हे पहिले आणि इकडचे इकडे खाली आणले, बरोबर ना. म्हणजे किती होणार आहे, वर्गमुळात 3 आणि वर्गमुळात 3चा गुणाकार किती होतो, 3 होतो, बरोबर ना. म्हणजे 1/3 बरोबर ए. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पण किमती काढून घेणार आहेत. एकदम सोपं आहे बघा. दुसरं जर काढलं तर काय होईल, 1/√2, बरोबर, आणि इकडे काय बी वर्गमुळात 2. सेम तसंच वर्गमुळात 2 इकडे खाली आणले आणि काय होणार, वर्गमुळात 2 गुणले वर्गमुळात 2 फक्त 2 होणार आहे, म्हणजे 1/2 बरोबर बी. बीची किंमत पण त्याच पद्धतीने आली पहा आणि सी ची किंमत पण तशीच येणार आहे. तिसरं बघा, इथं 1/√6 आहे, बरोबर, आणि इकडे आपल्याला काय सी वर्गमुळात 6 आहे पहा, आणि मग वर्गमुळात 6 इकडं आणा, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे, 1/6 बरोबर सी. आता थोडक्यात काय, आपल्याला ए बी सीच्या किमती मिळाल्यात पहा, बरोबर ना. मग आपल्याला ए अधिक बी अधिक सी काढता येणार आहे. कसं, ती तिघांची बेरीज करायची. ए ची किंमत आपल्याकडे आहे 1/3 अधिक बी ची किंमत आहे 1/2 आणि सी ची किंमत आपल्याकडे किती आलेली आहे, 1/6. आता यांची जर आपल्याला बेरीज करायची असेल तर काय करावं लागतं, छेद समान करावं लागतात. तर काय करायचं, हे जे 3, 2 आणि 6 ह्या तिन्हींच्या पाड्यात असणारी संख्या शोधायची. अशी संख्या जी या तिघांच्या पाड्यात आहे, 3च्या पाड्यात पण आहे, 2च्या आणि 6च्या पण आहे. तर अशी संख्या आहे 6, 3च्या पाड्यात आहे, 2च्या पाड्यात पण आहे, 6च्या पण आहे. मग इथं बघा आपण खाली लिहिणार 6. आता 6 करण्यासाठी 3ला किती गुणावं लागलं, 3 दुणे 6, म्हणजे आपण इथं 2 घेणार. एकदम सोपं आहे पहा. 2च्या पाड्यात आपल्याला 6 किती, बेत्रिक 6, म्हणून या ठिकाणी आपण 3 घेणार. आणि इथं जर पाहिलं 6 1 6, म्हणून आपण इथं 1 घेणार. म्हणजे आपलं उत्तर किती येईल पहा, 2 आणि 3 5 आणि 1 6 आणि छेद किती 6, 6 छेद 6 किती उत्तर आलं 1, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आहे. येते लक्षात.
आता पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 92. प्रांजलीने तिचा फ्लॅट दलालामार्फत विकला. फ्लॅटची किंमत 25 दशलक्ष रुपये ठरली आणि या व्यवहारात तिला 2% दलाली द्यावी लागली. तिला फ्लॅट विकून किती रक्कम मिळाली? पहा सोपं आहे. तिने काय केले, दलालाच्या मार्फत तो विकलेला, एजंटच्या मार्फत, आणि त्याची किंमत आहे पहा फ्लॅटची किती, 25 लक्ष म्हणजे 25 लाख रुपये, बरोबर आहे. आणि दलाली किती द्यावी लागली तिला, 2%. मग आपण काय करायचं, ही जी रक्कम आहे किंमत त्याचे 2% काढायचे है ना, आणि ते आपल्याला काय करायचे, वजा करावं लागतील, कारण आपण दलाली द्यावी लागते आणि जे काही शिल्लक राहील त्याची आपल्याला किंमत भेटणार आहे वापस. मग आपण काय करणार आहे, दलाली आपण काढूया. दलाली कशी काढणार, तर हे जे 25 लाख आहेत, 25 लाखाचे किती टक्के काढायचे, 2% काढायचे, म्हणजे 2/100. एकदम सोपं आहे, बरोबर आहे. 25 लाखाचे 2% काढणार. मग कसं, 2 2 0 या ठिकाणी कॅन्सल केले आपण, आणि 25 दुने 50 आणि पुढे किती आहेत बा, 1 2 3 3 0, म्हणजे 50,000 रुपये काय करावी लागली, दलाली द्यावी लागली, बरोबर आहे. आता दलाली द्यावी लागली म्हणजे काय, हे 25 लाखामधून हे 50,000 काय करायचे, वजा करायचे, आणि तेवढी रक्कम जी काही रक्कम होणार आहे ती तिला मिळणार आहे. मग आपण काय करणार आहे बघा, 25 लाखामधून किती वजा करायचे, 50,000 वजा करायचे. 25 लाखामधून 50,000 जर वजा केले किती राहणार आहे, 24,50,000, बरोबर ना, 24.5 लाख. तर अशा पद्धतीने 24,50,000 रुपये तिला काय होणार आहे, मिळणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर येतोय पहा, समजलंय. आता पहा पुढील प्रश्न. प्रश्न दिसायला खूप मोठा दिसतो पण एकदम सोप्या पद्धतीने सांगतो तुम्हाला. ए या व्यक्तीने एका पुस्तकाचे रोज समान पानांचे वाचन केल्यास त्याला पूर्ण पुस्तक वाचायला 30 दिवस लागतात. म्हणजे तो रोज समान पानं वाचतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि त्याला 30 दिवस लागतात. कोणाला, ए या व्यक्तीला, बरोबर आहे. पुढचं बघा, बी हा जो आहे, बी हा व्यक्ती तेच पुस्तक वाचताना रोज ए पेक्षा 5 पानांचे जास्त वाचन करतो. म्हणजे ए जेवढे पानं वाचत होता ना त्याच्यापेक्षा 5 पानं काय करतो हा, जास्त वाचतो. कोण, बी. पुढे म्हटले पहा, तर त्याला पूर्ण पुस्तक वाचायला 20 दिवस लागतात. बीला किती दिवस लागतात, 20 दिवस लागतात. पहा बीला 20 दिवस लागतात. जर सी हा व्यक्ती ए पेक्षा रोज 5 पाने कमी वाचत असेल, सी जो आहे ए पेक्षा 5 पानं कमी वाचतोय, तर त्याला पुस्तक पूर्ण वाचायला किती दिवस लागतील? आपल्याला सी चे दिवस काढायचे आहेत. पण सगळ्यात अगोदर आपल्याला बघावं लागेल की ते पुस्तक किती पानांचं आहे. ते कसं काढायचं, एकदम सोपं आहे पहा. आपण जर विचार केला, ए हा व्यक्ती आहे, एकदम सिंपल पद्धती, एला किती दिवस लागतात, 30 दिवस लागतात, बरोबर आहे ना. ओके, आता असं समजू त्यानं दिवसाला, एका दिवसाला त्यानं एक्स पाने वाचले. किती पानं वाचले त्यानं, एक्स पानं वाचले असं मानू. तर मला सांगा, 30 दिवस त्यानं वाचन केलं, एका दिवसाला एक्स पानं वाचली, तर एकूण पाने किती होतील बरं?
त्या पुस्तकाची एकूण पानं किती होतील? 30 गुणिले एक्स म्हणजेच किती होणार आहे? 30 एक्स. समजतंय का? जसे की समजा मी म्हटलं 30 दिवस पुस्तक वाचलं, एका दिवसाला मी 2 पानं वाचले तर 30 दुने 60, 60 पानं होतात. तसं एक्स पानं वाचले, आपल्याला माहीत नाही तो किती पानं वाचले, दररोज समान पानांचं वाचन करतो एवढंच आपल्याला माहिती आहे. बरं, आता आपण बी कडे बघू. बीच्या बाबतीत काय म्हटलं त्यांनी? बीला किती दिवस लागतात बरं? बीला ते पुस्तक वाचायला 20 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 20 दिवस लागतात. आणि बी काय करतोय? दिवसाला किती पानं वाचतोय बघा बरं. बी जो आहे तो दिवसाला, बघा इथे लिहिलंय, बी हा व्यक्ती तेच पुस्तक वाचताना रोज ए पेक्षा 5 पानांचे जास्त वाचन करतो. मग ए ला किती? ए दिवसाला एक्स पानं वाचत होता, तर बी काय करेल? एक्स अधिक 5 एवढे पानं वाचेल. बरोबर आहे की नाही? का तर 5 पानं तो जास्त वाचतो आणि त्याला 20 दिवस लागतात. आता इथं पण तेच फॉर्मॅट, 20 दिवस वाचन करतो, दिवसाला एवढे पानं वाचतो, तर एकूण पानं किती? ह्या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला, म्हणजे 20 गुणिले एक्स अधिक 5. आता बघा ते एकच पुस्तक आहे, याने वाचलेली पानं 30 एक्स आहेत आणि याने वाचलेली पानं एवढेच, म्हणजे एकूण पुस्तकाची पानं फिक्स आहेत. मग आपल्याला ह्या दोघांचं फक्त काय करायचं, इक्वलिटी दाखवायची आणि समीकरण तयार करायचे. आपल्याला काय होणार आहे, एक्सची किंमत भेटणार आहे पहा. म्हणजे आपण करू 30 एक्स बरोबर 20, आता यांचा गुणाकारच करून घेऊ लगेच पहा. 20 गुणिले एक्स अधिक 5चा गुणाकार कसा करायचा, 20 गुणिले एक्स 20 एक्स आणि 20 पाचशे 100, बरोबर. आता इकडचे 20 एक्स इकडे ना, 30 एक्स मधून 20 एक्स गेले किती राहिले, 10 एक्स राहिले. 10 एक्स बरोबर 100 म्हटल्यानंतर एक्सची किंमत किती येणार आहे, 10, 10 10 100. अशा पद्धतीने आपल्याला एक्सची किंमत आली. एक्स म्हणजे काय, दिवसाला तो एक्स पानं वाचतोय. कोण, ए. एच्या बाबतीत बघा तो दिवसाला किती पानं वाचतोय, 10 पानं वाचतोय. मग एकूण पानं किती झाले, कारण तो 30 दिवस पुस्तक वाचतोय, तर 30 गुणिले 10 म्हणजेच किती पाने, 300 पानाचं ते पुस्तक आहे. किती पानाचं पुस्तक आहे, 300. आता आपण विचार करू सीचा. आता इथं प्रश्न जो विचारला बघा, सी हा व्यक्ती ए पेक्षा रोज 5 पाने कमी वाचतो. म्हणजे सीच्या बाबतीत जर विचार केला, ए जर 10 पानं वाचत असेल तर सी किती पानं वाचणार, 5च पानं वाचणार, कारण 5 पानं कमी वाचतो तो. तर त्याला किती दिवस लागतील जर काढायचं असेल तर आपल्याला माहिती आहे 300 पानं आहेत पुस्तकाला, दिवसाला तो 5 पानं वाचतो, मग किती येईल, 300 भागिले 5 करा, 5 सक 30 आणि पुढचं 1 0, म्हणजे त्याला 60 दिवस लागतील. किती दिवस लागतील, 60 दिवस. अशा प्रकारे आपला पर्याय क्रमांक 3 एकदम बरोबर येते पहा. सोपं आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. पुढील प्रश्न आहे पहा 94 क्रमांकाचा. समभुज चौकोनाची प्रत्येक बाजू 61 सेमी आहे, त्याचा एक कर्ण 22 सेमी लांबीचा आहे, तर त्या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ किती? आता बघा या ठिकाणी आपल्याला प्रत्येक समभुज चौकोनाची बाजू दिलेली आहे आणि एक कर्ण दिलेला आहे. जर तुम्हाला समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय माहित पाहिजे, त्या समभुज चौकोनाचे दोन्ही कर्ण माहित पाहिजे. आणि समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय, क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे 1/2 गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार, म्हणजे पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण.
सोप्या भाषेमध्ये, ठीक आहे नाही. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दोन्ही कर्णांचा गुणाकार भागिले 2, अशा प्रकारचं हे सूत्र आहे. त्यासाठी आपल्याला दुसरा कर्ण काढायचा आहे. कसा? एकदम सिंपल आहे बा. मी समजा हा एक छोटासा समभुज चौकोन काढतोय, रफ आकृती. याची बाजू किती आहे? 61 आहे. प्रत्येक बाजू 61 आहे समभुज चौकोन असल्या कारणानं. आणि याचा कर्ण आपण गृहीत धरू, हा समजा 22 आहे. हा कर्ण किती आहे? 22 आहे. तर याच्यावरून आपण दुसरा कर्ण सुद्धा काढता येणार आहे. त्यासाठी आपल्याला एक गोष्ट माहीत पाहिजे की समभुज चौकोनाचे जे कर्ण असतात ते परस्परांचे परपेंडिक्युलर बायसेक्टर, म्हणजे त्याला आपण लंबदुभाजक म्हणतो पहा, लंबदुभाजक असतात. म्हणजे इथं 90 अंशाचा कोन पण असणार आणि ते बरोबर दोन एकमेकांचे समान भाग पण करणार. म्हणजे जर आपण हा कर्ण, त्याला नाव देतो वाटल्यास मी ABCD, बघा हा AC कर्ण जर 22 असेल तर हा किती असणार आहे? अर्धी बाजू, अर्धा भाग 11 आणि हा 11 असणार, 11 आणि 11 22 होणार, बरोबर आहे. ओके, आता तुम्ही ह्या चारीपैकी कोणताही एक त्रिकोणाचा विचार करा बा, कोणताही एक त्रिकोण घ्या. याच्यामध्ये जर आपण पाहिलं हा काटकोन त्रिकोण तयार होतो. काटकोन त्रिकोणामध्ये एक बाजू 11 आहे आणि कर्ण हा जो आहे ह्या समजा आपण याला नाव दिलं मी यम नाव दिलं म्हटल्याला, AMB या त्रिकोणाचा जर विचार केला तर 61 ही जी आहे म्हणजे AB हा कर्ण होतो या त्रिकोणाचा, बरोबर आहे ना. आपल्याला कर्ण माहिती आहे, एक बाजू माहिती आहे, आपल्याला दुसरी बाजू माहीत होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला पायथागोरसचे त्रिकुट माहीत पाहिजे बा. जसं की आपण म्हणतो 5 12 13 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणजे पायथागोरसच्या थेरमप्रमाणे पण तुम्हाला येईल कर्णाचा वर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. पण तुम्ही काय करा, हे पाठ ठेवायचं 5 12 13, त्याच्यानंतर याच्या दुप्पट जरी केली 10 24 25, 10 24 26 अशा पद्धतीने, किंवा अजून 9 12 15, त्याच्यानंतर 11 60 61, 11 60 61 हे पण पायथागोरसचं त्रिकूट आहे. मग आता आपल्याला बघा हे 11 आहे, हे 61 आहे, म्हटल्यानंतर ही बाजू किती असणार आहे? 60 असणार आहे. ही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, पायथागोरसची त्रिकुट तुम्ही पाठ ठेवा. तर इथं 60 येणार आहे. जर हे 60 असेल, BM जर 60 असेल तर हा MD पण किती असणार आहे? 60. म्हणजे हा अर्धा भाग 60 आहे, हा 60, म्हणजे थोडक्यात दुसरा कर्ण किती आला? 60 आणि 60 120 आला. आणि पहिला कर्ण किती आहे? 22 आहे. म्हणजे आपल्याला क्षेत्रफळ काढायला सोपं गेलं, 1/2 गुणले पहिला कर्ण 22 गुणले दुसरा कर्ण किती आहे? 120. बघा दुसरा कर्ण 60 आणि 60 120 झाला. मग आपण इथं काय करायचं, फक्त करू 2ने भाग देऊ, बे एक बे, बे सक 12. समजा या ठिकाणी 120ला भाग दिला 60 आलं, आपलं 22 गुणले 60 आपलं उत्तर 22 सक 132 आणि पुढचा 0, म्हणजे 1320 चौरस सेंटीमीटर आपलं उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर येतोय. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, हे पायथागोरसचे त्रिकुट आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायचे, ठीक आहे. पुढील प्रश्न आहे बा 55 नंबरचा, तांब्याच्या भरीव वृत्तचितीच्या तळाची त्रिज्या 2.1 सेमी आहे असून तिची उंची 8 सेमी आहे. ती वितळून 14 मिमी व्यास व 1 मिमी जाडी असलेल्या किती चकत्या तयार करता येतील? ठीक नाही, एक वृत्तचिती आहे हे ना सिलेंडरच्या आकाराची, आणि त्याची आपल्याला त्रिज्या दिलेली आहे, तळाची त्रिज्या आणि उंची दिलेली आहे. आणि आपल्याला त्याच्या चकत्या करायच्या, बारीक बारीक चकत्या करायच्या, कापायच्या. तर त्या चकतीचा व्यास 14 मिमी आहे, ठीक आहे. आणि ते सांगितली 1 मिमी जाडी आहे, तर आपल्याला चकत्या किती तयार होतील असं करायचं. तर सोपं आहे बा, आपल्याला काय वृत्तचितीचं घनफळ काढायचं आणि ह्या चकतीचं घनफळ काढायचं, ठीक आहे. आणि त्या दोघांचा भागाकार केला तर आपल्याला उत्तर येणार आहे. पण या एवढं मोठं कॅल्क्युलेशन न करता आपल्याला वृत्तचितीच्या घनफळाचा फॉर्म्युला माहीत पाहिजे. वृत्तचितीचे घनफळाचा काय फॉर्म्युला आहे बरं? वृत्तचितीचे घनफळ बरोबर त्याचा फॉर्म्युला आहे आपल्याकडं पाय आर वर्ग एच, ठीक आहे. आर म्हणजे तळाची त्रिज्या आणि एच म्हणजे उंची, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा आपण वृत्तचितीचे घनफळ विचार करू. पाय, पाय म्हणजे किती? 22 छेद, हे बघा 22/7 गुणले आर वर्ग. आता इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक ही पहा की आपल्याला चकतीचा जो दिलेली आहे माहिती ती आपल्याला मिलीमीटरमध्ये दिलेली आहे, है का नाही, मिलीमीटरमध्ये. आणि ही जी वृत्तचिती ती सेंटीमीटरमध्ये पहा, बरोबर आहे. तर आपण काय करू, सेंटीमीटरचं मिलीमीटरमध्ये कन्वर्ट करून घेऊ, म्हणजे सोपं जाईल. जसं की पहा 2.1 सेमी आहे, जर तिला आपण मिलीमीटरमध्ये केलं तर काय होईल, तर आपल्याला माहिती आहे 1 सेंटीमीटर बरोबर 10 मिलीमीटर, बरोबर ना. म्हणजे 2.1 सेमीचं काय होईल, 21 मिलीमीटर होणार आहे, बरोबर ना, मिमी. आणि दुसरं 8 सेंटीमीटरचं किती होईल बरं, 8 सेमीचं किती होईल, 8 10 80 मिमी, बरोबर ना. तर हे कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला सोपं जाणार आहे. बघा 22/7 गुणले आर वर्ग, आर म्हणजे किती आपल्याकडं 21 आहे, तर ज्या 21 आहे ना, म्हणजे 21 गुणले 21 वर्ग असल्या कारणानं दोनदा. आणि एच, एच म्हणजे काय हाईट, त्याची किती हाईट दिलेली आहे 8 सेंटीमीटर म्हणजेच 80. आता आपण डायरेक्ट याला भाग देऊ, लगेच छेदस्थानी आपण चकतीचं लिहू पहा. हे टोटल कॅल्क्युलेशन करत बसायची गरज नाही, कारण कॉम्प्लिकेटेड होऊन जाईल ते. त्याच्यानंतर आपण काय करायचं, चकतीचं. आता चकती सुद्धा वृत्तचितीच्याच आकाराची आहे, बरोबर ना. मग तिचं काय होईल, तिचं क्षेत्रफळ आपलं घनफळ काढायचं असेल तर पायची किंमत 22/7 गुणले चकतीचा आर आपल्याला दिलेला आहे. आता या ठिकाणी बघा आर न देता त्यांनी आपल्याला 14 मिलीमीटर व्यास दिलेला आहे, डी डायमीटर आपल्याला दिलेला आहे, तो किती आहे 14 मिलीमीटर, बरोबर ना. मग त्याचं निम्म करा, किती होईल 7 मिमी. आर किती असणार आहे 7 असणार आहे, म्हणजे इथं लिहू आपण 7 गुणले 7. फॉर्म्युला तोच पाय आर वर्ग. आता एच, एच किती, एच म्हणजे या ठिकाणी जाडी घेणार आपण 1 मिलीमीटर म्हणजे 1 एच. आणि हे कॅल्क्युलेशन करा फक्त, आपलं उत्तर येणार बा 22/7ला 22/7 कॅन्सल झाले, 7ने भाग देऊ आपण, 7 1 7, 7 त्रिक 21, इथं सुद्धा 7 1 7, 7 त्रिक 21, खाली काही राहिलं नाही बा, वरती 3 आणि 3 आणि 80चा गुणाकार 3 त्रिक 9, 9 आणि 80चा गुणाकार 9 8 72 आणि पुढचं 1 0, म्हणजे 720 चाकत्या या ठिकाणी तयार होणार आहेत. पर्याय क्रमांक 4 अगदी बरोबर येते पहा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा 97 नंबरचा. हा याच्यामध्ये पहा 96 नंबरचा जो प्रश्न आहे तो परीक्षा परिषदेने कॅन्सल केला होता, तो प्रश्न चुकीचा होता, ठीक आहे, त्यामुळे आपण तो काय घेणार नाही, रद्द झालेला आहे. तर 97 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी मूळ संख्या कोणती? आपल्याला 4 पर्याय दिले आहेत. आता सगळ्यात अगोदर मूळ संख्या म्हणजे काय तुम्हाला माहित पाहिजे ना. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की जिला कोणत्याही संख्येने भाग जात नाही, ठीक आहे ना, नवीन एखाद्या संख्येने भाग जात नाही किंवा ती संख्या कोणाच्या पाड्यात नाही असं आपल्याला म्हणता येईल, तिचे स्वतः सोडून.
आता इथं बघा, तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर 57,937 अशा प्रकारची ही पहिली संख्या आहे. हिला जर आपण पाहिलं, तुम्ही कसोट्या अप्लाय करून बघू शकता, 2ची कसोटी, 3ची कसोटी, 5ची कसोटी अशा पद्धतीने. आणि ही जर संख्या पाहिली तर हिला 11ने भाग जातो. कितीने भाग जातो? 11ने भाग जातो, किंवा आपण त्याला 11च्या पाड्यात आहे, 11ने भाग जातो. बघा तुम्ही एक आड एक संख्या बघा, 5 आणि 9 14, 14 आणि 7 21, आणि बघा दुसरी हे जे 7 आणि 3 10, 21 म्हणून 10 गेले 11. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता 11ची कसोटी, किंवा 11ने प्रत्यक्ष भाग देऊन बघा. त्याच्यानंतर तुम्ही हे जर पाहिलं, ह्याचं उत्तर येते वर्गमुळात 841, म्हणजे एक कशाचं वर्गमूळ आहे? 841चं वर्गमूळ किती आहे? 29 आहे. किती आहे? 29 ही आहे. आता इथं पाहिल्याबरोबर तुम्हाला लगेच क्लिक होईल की 29 ही मूळ संख्या आहे, आहे का नाही? 29 ही काय मूळ संख्या आहे, येत आहे लक्षात, कारण ती कोणाच्या टेबलमध्ये नाही बाकीच्या. आता इथं तो वर्गचे सरळ सरळ 251चा वर्ग आहे, म्हणजे ते 251ने भाग जाणारच आहे. ठीक आहे, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तुम्ही 5,63,127 यांची जर बेरीज करून बघा, 5 आणि 6 11 आणि 3 14 आणि 1 15 आणि 2 17 आणि 7 24, म्हणजे 24 जर बेरीज येते म्हणजे त्याला 3ने भाग जातो, आहे का नाही? 3ने भाग जातो, 3ची कसोटी, म्हणजे या ठिकाणी एकच अशी संख्या आहे वर्गमुळात 841 ही जी मूळ संख्या आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे पहा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 98 आपल्याकडे 1 ते 91 या नैसर्गिक संख्यांची सरासरी किती आहे? एकदम सोपा प्रश्न आहे पहा. सरासरी जर काढायची असेल तर त्या संख्येची आपल्याला बेरीज करावी लागते आणि भागिले एकूण संख्या. मात्र इथं जर क्रमांकात आपल्याला दिलेले आहे त्या संख्या नैसर्गिक संख्यांची आपल्याला सांगितले, तर आपण काय करणार, 1 ते 91 बेरीज करता नाही करायची, तर आपण काय करणार, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2, एवढा सोपा फॉर्म्युला आपल्याला करायचा. पहिली संख्या 1 आहे, शेवटची संख्या 91 आहे आणि त्याला 2 भागा, 91 आणि 1 92 झाले, 92 भागिले 2 किती येणार आहे पहा, भाग द्या, बेचोक 8 आणि बेसिक 12 म्हणजे 46 आपलं उत्तर येत आहे. पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर आहे पहा. आता पुढील प्रश्न आहे पहा 99 नंबरचा. ए ने 3,20,000 रुपये बँकेत 10% चक्रवाढ व्याजाने 2 वर्षाकरिता गुंतविले. बी ने 2,40,000 रुपये करमुक्त म्युच्युअल फंडामध्ये 2 वर्षाकरिता गुंतवले. त्याचे बीला 3,04,800 रुपये मिळाले. तर कोणाची गुंतवणूक फायदेशीर ठरली आणि शेकडा किती नाही? म्हणजे या ठिकाणी 2 जण आहेत, एक आहे ए आणि दुसरा आहे बी. एने काय केलं, बँकेत ठेवलेले इथं चक्रवाढ व्याजाने किती रुपये, हे बघा इथं एने काय केलेलं आहे, बँकेत ठेवलेले इथं आणि बीने म्युच्युअल फंडमध्ये ठेवलेले इथं, बरोबर आहे. असे दोन व्यक्ती सेपरेट आहेत, तर कोणाची गुंतवणूक फायदेशीर आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, प्रत्येकाचा आपल्याला शेकडा नफा काढावा लागेल, म्हणजे शेकडा फायदा किती त्याला झाला. ठीक आहे, आता एने किती रुपये गुंतवले होते, 3,20,000 आणि चक्रवाढ व्याजाने तर आपल्याला एकूण किती रुपये मिळाले ते काढता येणार आहे. तर चक्रवाढ व्याजाचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, ए बरोबर माहिती आहे सर्वांना, P into bracket 1 plus R upon 100 ब्रॅकेटचा power N, अशा पद्धतीने. या ठिकाणी पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट किती आहे, 3,20,000 आहे पहा.
1 अधिक आर म्हणजे दर किती आहे, 10% दराने, बरोबर ना, छेद 100. आणि घातांक एन, एन म्हणजे कालावधी, किती कालावधी, 2 वर्षाकरिता गुंतवले पहा त्यानं. मग हे कॅल्क्युलेशन आपल्याला करून घ्यावं लागेल. या ठिकाणी 0 0 कॅन्सल करू, 1/10 आहे पहा. 1 अधिक 1/10 जर करायचं असेल तर सरळ सरळ काय करा, 10 ने याला गुणायचं, 10 1 10, 10 आणि 1 11, 11/10 होत आहे पहा. म्हणजे 3,20,000 गुणुले 11/10 गुणुले 11/10 करा, कारण त्याचा वर्ग आहे, बरोबर ना. आता पुन्हा या ठिकाणी मी 2 2 0 कॅन्सल करतोय, खालचे 2 0 वरचे 2 0, म्हणजे बा 3200 म्हणजे 3200. आणि इकडे काय शिल्लक राहिलं, 11 गुणिले 11 म्हणजे 121. जर आपण हा गुणाकार केला 3200 गुणुले 121, तुमचं उत्तर येणार आहे पहा 3,87,200. तुम्ही हा गुणाकार करून पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याला किती रुपये मिळाले, बरोबर आहे की नाही. त्याने गुंतवले किती होते, 3,20,000 गुंतवले होते, त्याला किती मिळाले, 3,87,200. म्हणजे त्याला फायदा किती झाला बरं. आपण त्याचा आता फायदा पाहिला तर यांची वजाबाकी करा, 3,87,200 मधून 3,20,200 काय करायचे, वजा करायचे, म्हणजे आपल्याला त्याला दिसेल 67,200 रुपये त्याला फायदा झालेला आहे, बरोबर आहे. पण हा फायदा आता प्रत्येकाची बघा गुंतवणूक वेगळी आहे, त्याच्यामुळे कोणाचा फायदा किती हे नाही बघायचं, तर शेकडा फायदा काढू आपण त्याला. शेकडा फायदा कसा काढायचा, तर बघा त्यांनी गुंतवले किती होते, 3,20,000 गुंतवले होते, बरोबर आहे. आणि त्याला किती रुपये भेटले, 67,200 रुपये मिळाले. तर त्याला गुणिले 100 करा फक्त. आणि हे जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं बघा, 2 0 इथले 2 0 कॅन्सल करतो, हे 2 0 आणि हे 2 0 कॅन्सल करतो, 32 आणि वरती 672 राहिले, ठीक आहे. तर तुम्ही 32चा पाढा म्हणू शकता, 32 दुने 64, खाली किती उरले 3, कारण 67 मधून 64 गेले 3, परत 2 म्हणजे 32, 32 1 32, म्हणजे 21% त्याला काय भेटले, 21% फायदा झालेला आहे. पहा तुम्हाला दिसतंय 21% फायदा झाला कोणाला, एला 21% फायदा झाला. आता बीच्या बाबतीत एवढं मोठं कॅल्क्युलेशन करायचं नाही, त्याला डायरेक्ट मिळालेले पैसे माहिती आहेत आपल्याला. त्याने गुंतवले किती होते बीच्या बाबतीत पहा, 2,40,000 रुपये त्याने गुंतवले होते, बरोबर आहे. आणि त्याला मिळाले किती, त्याला मिळाले 3,04,800 रुपये मिळाले होते. पहा पहा बीने 2,40,000 रुपये गुंतवले होते, 3,04,800 मिळाले. मग आपल्याला त्याला फायदा किती झाला हे जर काढायचं असेल तर दोघांची वजाबाकी करून घेऊ आपण. 0 0 8, त्याच्यानंतर 4 2 0 गेले 4, 10 2 4 गेले 6 0, म्हणजे 64,800 रुपये त्याला फायदा झाला. मात्र आपल्याला शेकडा फायदा काढायचा आहे. शेकडा फायदा जर काढायचा असेल तर आपण काय करणार, त्याने गुंतवले किती होते 2,40,000, बरोबर. आणि त्याला भेटले किती? 64,800 एवढा फायदा झाला. मग हे कॅल्क्युलेशन करायचं गुणले 100 लावून, म्हणजे शेकडा आपल्याला फायदा करणार आहे. इथं पहा 1 2 1 2 0 कॅन्सल केले, पुन्हा हे पुढचे 2 0 पण आपण कॅन्सल करू, 24 आणि वरती 648 आहे. तर तुम्ही 648ला 24ने भाग देऊन बघू शकता किंवा अजून त्याला 2ने भाग द्या वाटल्या सुरुवातीला, मी 2ने भाग देतो, खाली 12 होईल, वरती किती होईल बेत्रिक 6, बेदुने 4 आणि बेचोक 8, 324 होते. आता 12ने भाग देऊ शकता, 12चा पाडा तुम्हाला पाठ असेल तर 12 2 24, 12 दुने 24, खाली किती उरले बरं 8 आणि 8च्या पुढे 4 आहे 84, 12 7 84, म्हणजे 27% झालं. किती टक्के झाले? 27%. बघा म्हणजे कोणाचा फायदा जास्त झाला, कोणाची गुंतवणूक जास्त झाली, 27% भेटले, याला 21% भेटले, म्हणजे बीला फायदा जास्त झाला. आणि कितीने जास्त झाला विचारलं तर 21 पेक्षा कितीने जास्त आहे, 21 आणि 27 म्हणजे 6चा फरक आहे, म्हणजे 6% जास्त कोणाला, बीला. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर येतोय पहा 6%. हा प्रश्न फक्त थोडा मोठा होता, पण तुम्ही याचं कव्हरिंग बाकीच्या प्रश्नामध्ये करू शकता. बाकीचे छोटाले छोटाले प्रश्न पटकन सोडायचे, त्याला वेळ लागू शकतो या प्रश्नाला. ठीक आहे, पहा पुढील शेवटचा प्रश्न आहे 100 नंबरचा या व्हिडिओमधला. जर ए वजा 1 छेद ए बरोबर 1.5 आणि ए वर्ग अधिक 1 छेद ए वर्ग बरोबर 4.25 तर ए घन वजा 1 छेद ए घन बरोबर किती? सोपा प्रश्न आहे पहा. तुम्ही याच्यासाठी फक्त एक फॉर्म्युला वापरायचा आहे तुम्हाला. कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे पहा, ए घन वजा बी घन हा एक सूत्र आहे, तर ते वापरायचं आहे. A cube minus B cube त्याचा फॉर्म्युला आहे पहा, ए मायनस बी आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये A square plus B square plus A B, तर हा फॉर्म्युला आहे, याचा वापर करून आपण सोडणार आहे. या ठिकाणी बघा पहिला ए बरोबर आहे, फक्त बीच्या जागी आपण काय घेणार आहे, 1 छेद ए घेणार आहे. पहा पहिला म्हणजे ए क्यूब मायनस बीच्या जागी मी लिहिणार आहे 1 छेद ए क्यूब, येते लक्षात. आणि मग प्रत्येक ठिकाणी काय होईल पहा, A minus 1 upon A, बीच्या जागी 1 अपॉन ए घेतलाय आणि पुढच्या ब्रॅकेटमध्ये A square plus 1 upon A square आणि पुढं काय होईल A into 1 upon A. या ठिकाणी ए काय होतील पहा, कॅन्सल होऊन जातील, ठीक आहे नाही, राहिले त्याच्या आपण किमती ठेवून देऊ. आता पहा आपल्याकडे किंमत काय आहे, ए मायनस 1 अपॉन एची किंमत आपल्याला दिलेली पहा, किती दिली 1.5, मी लिहितो 1.5 मल्टिप्लिकेशनमध्ये. इथं A square plus 1 upon A स्क्वेअरची पण किंमत आपल्याला माहिती पहा किती आहे 4.25, बरोबर आहे. आणि प्लस पुढे बघा इथं काय शिल्लक राहिला, ए कॅन्सल झाला म्हणजे 1 शिल्लक राहिला. आपण यांची बेरीज करून घेणार, 1.5 गुणले 4.25 आणि 1ची जर आपण बेरीज केली तर किती होणार आहे 5.25 होईल पहा. आणि ह्या दोघांचा फक्त गुणाकार करून घ्यायचा. गुणाकार करताना 15 आणि 525 असा गुणाकार तुम्ही करू शकता. बघा 15 5 75, हातचे 7, 15 दुने 30 30 आणि 7 37, हातचे आले 3, 15 5 75 आणि 3 78, म्हणजे 7 8 7 5. आता आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं पहा, ते कसं इथं किती येतं 2 अंक आहेत, इथे 1 3 झाले टोटल, म्हणजे 1 2 3, म्हणजे इथं आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. 7.875 अशा प्रकारे आपलं पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर येतोय पहा. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काय केलं होतं, एकूण जे 30 प्रश्न आहेत 30 पैकी 10 प्रश्नाचं कव्हर केलेले आहेत. बाकीचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.